आमच्याकडे येणाऱ्या पेशंटपैकी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे मला मधुमेह आहे आणि रिसेंटली माझं वजन एकदम कमी झालंय. सो जर का तुमच्या बाबतीत सुद्धा असं होत असेल तर तुम्हाला हे माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे की मधुमेह म्हणजेच diabetes जर का अनकंट्रोल्ड असेल, शुगर बराच काळ आपली जास्त राहिलेली असेल मागच्या काही महिन्यांमध्ये काही कारणांमुळे, तर त्यामुळे वजन कमी होऊ शकतं. आणि युजली हे जे वजन कमी होतं ते मसल वेस्टिंग होतं. म्हणजे जर का तुमचं वजन जास्त आहे आणि मधुमेह पण आहे तर तुम्ही कॉन्शियसली काही एफर्ट्स केले की डाएट केलं, एक्सरसाइज करताय आणि मग वजन कमी झालं तर ठीक आहे, चांगलं आहे. पण असे कॉन्शियस एफर्ट्स न करता जर का पटकन वजन कमी झालेलं असेल तर तुम्हाला नक्कीच डॉक्टरांच्या मार्गदर्शनाची गरज आहे. तुम्हाला तुमच्या मधुमेहावरती नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि हे सगळं जर का तुम्हाला करायचं असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क साधा आणि तुम्ही तुमचा मधुमेह किंवा तुमच्या घरामध्ये कुणालाही मधुमेह असेल तर तो कसा नियंत्रणात ठेवू शकता या संदर्भात नक्की मार्गदर्शन घेऊ शकता. धन्यवाद.